हॅलो फ्रेंड्स, इथे बघा मस्त गावठी आंबे असे आंब्याला लागलेले आहेत. भरपूर गच्च आंब्याचं झाड भरलेलं आहे ते. इथे मी, दादा आणि आम्ही काही घरातली मंडळी इथे गावठी आंबे काढायला आलेलो आहोत. दादा वरती चढलेले आहे, त्याची एक छोटी मुलगी पण त्याच्याबरोबर चढलेली आहे झाडावरती. पिशवी घेऊनच गेलेला आहे, कारण ते आंबे फुटायला नको म्हणून त्याच्यातच तो काढून आणणार आहे. हे आंबे थोडे कच्चे आहेत, ते घरी नेऊन आम्ही त्याची आडी घालणार आहोत, म्हणजे पिकत ठेवणार आहोत. किती गच्च भरलेलं आहे बघा. हे पूर्ण पिकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये हे कच्चे काढले, भरपूर सारे आहेत. अर्धी गोणी आहेत, हे कच्चे आहेत, ते पिकत ठेवायचे. कसं आहे रे वेद? पण गोड आहे ना? आल्यात, हा? हा, थोड्या वेळाने येऊ. पकड. पहिले आम्ही गावी असताना ना शेतावर अशा बकऱ्या आल्या ना की त्यांना पकडून अशी झाडाची पानं घ्यायचो आणि त्याच्यामध्ये दूध काढून भरपूर दूध प्यायचो बकऱ्यांचा. पहिल्याची मजा शेतातली मजा होती, वेगळीच होती. आता मुलीला गावी येऊन ते एन्जॉय करता येतं. ती बकऱ्या दिसत आहे, त्याच्या मागे आवाज काढत काढत पळत सुटलेली आहे. पकड त्यांना. ही बाई वरती आहे. बस बस, पुढे नको जाऊ. आता कुठे आपल्याला मागे जायचंय ना? गावासारखं सौंदर्य कुठेच नाहीये. ते दूरवर आमचं गाव आहे. सगळीकडे चारही बाजूने जंगल. आजकाल असे गाव बघायला मिळत नाहीयेत. प्रत्येक ठिकाणी बघायचं तर सिटी तयार झालेली आहे. काय करतो रे?
आंब्याचं चीक काढतो.
ही गावची पद्धत आहे चीक काढण्याची. खाताना मग ते घशाला ते खवखवत नाहीयेत. पिकलेल्या आंब्याचं असं चीक काढायचं, धुवायचं आणि मग खाऊन घ्यायचं. पिकलेलं आहे ना वरती? घरी जाता जाता आजूबाजूला जे आंब्याचे झाड आहे त्याच्यावर पिकलेले आंबे आहेत ते आम्ही मस्त मजा करत पाडतोय.
जागा नव्हती तरी पण चढले.
काटे आहेत खाली करवंदाचा आहे, पडला, पिकलेला पडला. युवराजला आता गावी येऊन येऊन सवय झालेली आहे. अरे वा, अजून एक पडला, तो त्यांनी पाडला.
मला पण पाडायचं, पण माझ्याकडून नाही पडणार.
ट्राय तर कर.
झाडावरून पिक्के आंबे काढून ते खाण्याची मजा खूप वेगळीच आहे. इथे मस्त मजा केली सगळ्यांनी. बाहेर रानामध्ये आम्ही फिरलो, त्यानंतर घरी आलो. इथे बघा आम्ही सगळे आंबे आणलेले आहेत, सगळे कच्चे आंबे आहेत, पिकत आलेले आहेत. आता एका बॉक्समध्ये घेऊन त्याच्यामध्ये खाली पेंडा ठेवूयात आणि त्याच्यावरती आपण एक एक आंबे असे लावून घेऊयात. असे पेंड्याच्या उभेमध्ये ते पिकले जातात. हे आंबे गावठी आहेत, पण ते खायला एवढे गोड आहेत ना, खूप मस्त असे ते चुकून खायला मजा येते. 6 ते 7 दिवस फक्त मी ते असे पेंड्यामध्ये ठेवलेले आहेत आडी घालून.
हे बघा आपले आंबे मस्त पिकलेले आहेत. हे गावठी आंबे आहेत, जे चुकून खातात ते आंबे आहेत. बघा किती मस्त पिकलेले आहेत, किती मऊ पण झालेले आहेत आणि मस्त छान असं आंब्याचा वास येतो ना मस्त. हा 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 हा, गावठी आंबे आहेत, काय मजा येणार आहे खायला. कोणाकोणाला आवडतात असे आंबे असे चुकून खायचे, खूप छान लागतात. सगळे आंबे मस्त पिकलेले आहेत बघा, छान असे मस्त पिवळे झालेले आहेत. गावची मजा तर हीच आहे, रानफळं सगळं खायचे.
इथे मी बाहेर काढून घेतलेत, बघा किती आंबे आहेत.